eknath shinde आज जे कोणी आहे ते राजन विचारेंनी केलेल्या त्यागामुळे आहेत आणि त्यामुळे शिंदेंनी विचारेंचे पाय धुवून तीर्थप्राशन करावं असं म्हणत संजय राऊत यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. राऊतांच्या या टीकेला शिंदेंच्या शिवसेनेनं सुद्धा जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि त्यामुळे पुन्हा एकदा सेना विरुद्ध सेना असा सामना रंगल्याचं पाहायला मिळत आहे.
एकनाथ शिंदे यांनी रोज राजन विचारेचे पाय धुवून तीर्थप्राशन केलं पाहिजे.
rajan vichare यांच्यावर एकनाथ शिंदेचा हात होता, त्यांनी शेंदूर लावला म्हणून rajan vichare आमदार झाला, खासदार झाला.
संजय राऊत, आधी तू इथे येऊन आमच्या चाळीस आमदारांचे पाय धुवून पाणी पी, कारण आमच्या चाळीस आमदारांच्या मतावरती आज तू राज्यसभेचा खासदार म्हणून गेलेला आहेस.
आनंद दिघे यांच्या ज्या आनंद आश्रमात हे लोक बसतायत, तो कोणी कोणाच्या नावावर करून घेतलाय ती प्रॉपर्टी?
तुम्ही आपली शिवसेना ही हिरवी सेना करून टाकली. तुम्हाला आदरणीय आनंद दिघेजी यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही.
शिंदेंच्या शिवसेनेकडून बाळासाहेब ठाकरेंच्या फोटो शेजारी आनंद दिघेंचा फोटो छापण्यावरून दोन्ही शिवसेनांमध्ये सुरू झालेल्या सामन्याचा दुसरा अंक आज पाहायला मिळाला. एकनाथ शिंदे आज जे कोणी आहे ते राजन विचारेंनी केलेल्या त्यागामुळे आहेत असं म्हणत खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंवर जोरदार हल्लाबोल केलाय. एकनाथ शिंदेंनी दररोज विचारेंचे पाय धुवून तीर्थप्राशन करावं असं म्हणत संजय राऊतांनी शिंदेंवर शरसंधान साधलंय. तर संजय राऊतांनी आमच्या चाळीस आमदारांचे पाय धुवून पाणी प्यावं असं म्हणत शिवसेना नेत्या ज्योती वाघमारे यांनी राऊतांना सडेतोड प्रत्युत्तर दिलंय.
आज जे एकनाथ शिंदे आहेत ना, ते राजन विचारेचा त्याग, राजन विचारेने त्याग केल्यामुळे एकनाथ शिंदे शिवसेनेच्या मुख्य प्रवाहात आले. त्याबद्दल एकनाथ शिंदे यांनी रोज राजन विचारेचे पाय धुवून तीर्थप्राशन केलं पाहिजे.
संजय राऊतांना माझं खुलं आव्हान आहे. आज संजय राऊतला माझं ओपन चॅलेंज आहे की संजय राऊत, आधी तू इथे येऊन आमच्या चाळीस आमदारांचे पाय धुवून पाणी पी, कारण आमच्या चाळीस आमदारांच्या मतावरती आज तू राज्यसभेचा खासदार म्हणून गेलेला आहेस. अरे दुसऱ्याला डरपोक म्हणणं खूप सोपं असतं, पण संजय राऊत तू जर खऱ्या बापाची औलाद असशील ना तर देना राजीनामा राज्यसभेचा आणि तुमच्या समोर एका सर्वसामान्य शिवसैनिकाला उभे करून माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे निवडून पाठवतील. आणि ते जर नाही केलं ना तर आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक म्हणून नाव सांगणार नाही.
तर एकनाथ शिंदेंचा हात होता म्हणूनच राजन विचारेंची प्रगती झाली असं म्हणत खासदार नरेश म्हस्के यांनी राऊतांना प्रत्युत्तर दिलंय.
बाळासाहेबांचं प्रेम बाळासाहेबांचा आशीर्वाद हा एकनाथ शिंदे साहेबांसमोर होताच आणि आजही आहे, म्हणून ते आमदार झाले, मंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, उपमुख्यमंत्री झाले. परंतु rajan vichare यांच्यावर एकनाथ शिंदेचा हात होता, त्यांनी शेंदूर लावला म्हणून rajan vichare आमदार झाला, खासदार झाला. आणि शेंदूर लावायचं त्यांनी बंद केलं, हात काढला, तेव्हा rajan vichare ना खासदार झाला ना rajan vichare आमदार झाला. आता नगरसेवक होतो का पाहू, पण एकनाथ शिंदेचा हात होता म्हणून rajan विचारेंची प्रगती झाली.
तर दुसरीकडे ठाण्यातील आनंद आश्रमाच्या जागेवरून खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदेंवर टीका केली आहे. आनंद आश्रमाची प्रॉपर्टी कुणाच्या नावावर आहे याचा तपास करावा असं संजय राऊत म्हणाले. राऊतांनी शिंदेंवर केलेल्या या टीकेला भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांनी उत्तर दिलंय.
आनंद दिघे यांच्या ज्या आनंद आश्रमात हे लोक बसतायत, तो कोणी कोणाच्या नावावर करून घेतलाय ती प्रॉपर्टी, याचा तपास करा. आनंद दिघे साहेबांच्या वेळेला तो एक ट्रस्ट होता, दिघे साहेब तिथून काम करायचे आणि आज ती प्रॉपर्टी म्हणून कोणी कोणाच्या नावावर करून घेतलेली आहे, धमक्या आणि दहशत निर्माण करून, हे मी सांगेन. दिघे साहेबांनी असे उद्योग कधीच केले नाही. दिघे साहेब हे व्यापारी नव्हते, त्यांनी शिवसेनेचा व्यापार केला नाही आणि त्यांनी कधीही कोणत्याही पदासाठी मातोश्रीवरती मला स्वतःला काही पद पाहिजे, मला मुख्यमंत्री व्हायचं आहे, मला मंत्री व्हायचं आहे, मला नेता व्हायचं आहे, अशी कधीच मागणी केली नाही. ठाणेसारख्या जिल्ह्याचे ते एक सर्वोत्कृष्ट जिल्हाप्रमुख म्हणून त्यांनी काम केलं आणि ते महाराष्ट्रातले एक आदर्श जिल्हाप्रमुख असल्याचं बाळासाहेब ठाकरे वारंवार आपल्या भाषणात सांगत होते.
तुम्ही आपली शिवसेना ही हिरवी सेना करून टाकली. तुम्हाला आदरणीय आनंद दिघेजी यांच्याबद्दल बोलण्याचा अधिकार नाही.
दरम्यान काल संजय राऊतांनी जाहिरातीत बाळासाहेबांच्या फोटो शेजारी आनंद दिघेंचा फोटो छापल्यावरून एकनाथ शिंदेंवर टीका केली होती. त्याविरोधात डोंबिवलीमध्ये शिवसेनेनं निषेध आंदोलन केलं. कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी राऊतांवर बोलताना आमदार राजेश मोरेंची जीभ घसरली. तर आंदोलन करणारे गद्दार आहेत, त्यांना आनंद दिघेंचं नाव घेण्याचा अधिकार नसल्याचं म्हणत संजय राऊतांनी पलटवार केलाय.
धर्मवीरांसारखा काम करणारा धर्मवीर दिघे साहेब हा ठाणे जिल्ह्यातल्या हर एक नागरिकांच्या, हर एक युवांच्या, हर एक ज्येष्ठांच्या, हर एक लोकांच्या घराघरात राहण असणारा हा दिघे साहेब, त्याचप्रमाणे महाराष्ट्रात फिरणारा दिघे साहेब आणि त्याच्याबरोबर चर्चा करणं ही या माणसाला शोभत नाही आणि त्याच्याबरोबर उद्गार काढल्याबद्दल आम्ही त्याचा संपूर्ण निषेध करतो आणि निषेध करतो. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी.
काल ज्यांनी माझ्या माझा निषेध केला मी त्यांचं स्वागत करतो.
हे कोण आहेत? हे सगळे गद्दार आहेत. हे सगळे एक नंबरचे शिवसेनेतून बाहेर पडलेले गद्दार आहेत. गद्दारांनी निष्ठावंत, देशभक्त आणि महाराष्ट्र धर्माचं पालन करणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे यांना यांचं नाव घ्यायचं त्यांना अधिकार नाही. बाकी सोडूनच द्या.
बाळासाहेबांच्या फोटो शेजारी आनंद दिघेंचा फोटो छापण्यावरून दोन्ही शिवसेनांमध्ये सुरू झालेली खडाजंगी आता थेट एकमेकांच्या पाय धुवून पाणी पिण्यापर्यंत येऊन पोहोचली आहे. त्यामुळे पुढल्या काळात तीर्थ आणि टीकांच्या प्रसादाचं हे पुराण कुठपर्यंत जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.